काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. अरे ऐका हो ऐका, मी वासुदेव बोलतोय, जरा ध्यान देऊन ऐका. आज रातच्याला आरती झाल्यावर अंबाबाईच्या देवळात रामदास गोसाव्याचे कीर्तन होणार हाय. चाफळचं रामदास गोसावी, शिवाजी राजाचं गुरु. समद्यांनी राऊळात जमायचे. ऐका हो ऐका. आपण हे प्रत्यक्ष जागेपणी ऐकत आहोत की स्वप्नात आहोत हे वेणालाच कळेना. सत्य हे स्वप्नापेक्षा अनंतपटीने सुंदर असते याचा ती अनुभवच घेत होती. कोल्हापूरला ती 8-10 दिवसांपूर्वीच माहेरपणास आली होती. रामदास गोसावी, शिवाजीराजाचं गुरु, हे शब्द वासुदेव निघून गेल्यावरही कितीतरी वेळ तिच्या कानी घुमत राहिले. ऐकायचं, आजचं कीर्तन ऐकायचंच, तिने मनाशी दृढ निश्चय केला. झपझप येऊन ती स्वयंपाकघराच्या दारातून डोकावू लागली. गोपजीपंत अन राधिकाबाई स्वयंपाकघरात नव्हत्या. राधिकाबाई बाहेर तुळशीला पाणी घालत असल्याचे तिने पाहिले. ती बाहेर आली. रामदास गोसाव्यांवर सासूबाईंची खूप श्रद्धा आहे. शिवाजीराजांनीसुद्धा त्यांना मंत्रगुरू केलंय म्हणे. वेणाबाई आपल्या आईजवळ येऊन म्हणाली. तुझे वडील आज त्यांच्या कीर्तनाला जाणार आहेत. राधिकाबाई म्हणाल्या. आई, तू पण चल की, आपण सारेजण त्यांचे कीर्तन ऐकू. वेणा अधीरतेने म्हणाली. मला मेलीला काय कळतंय त्यातलं? उष्टी काढा अन रांधा वाढा यामध्येच सारा जन्म जायचा आमचा. राधिकाबाई म्हणाल्या. सासूबाई अगदी हेच म्हणाल्या, पण रामदास गोसाव्यांनी फार सोप्या शब्दात त्यांना समजावून सांगितले तशी त्यांची श्रद्धा बसली. मलासुद्धा किती छान उपदेश केला त्यांनी.
काहीशी धजावत वेणा बोलली. अखेर आईचे मन वळवण्यात ती यशस्वी झाली होती. रात्री ती आई-वडिलांबरोबर समर्थांच्या कीर्तनास जाणार होती या कल्पनेनेच तिचे पोट तुडुंब भरले होते. तिचे जेवणात लक्षच नव्हते. कीर्तनात पेंग येऊ नये म्हणून वेणा कमी जेवली असेल असा राधिकाबाईंचा समज झाला. रामा हो जय रामा हो, पतित पावन पूर्ण कामा हो, बंधू हो दीनबंधू हो, रामदास म्हणे दयासिंधू हो. वेणाबाईंनी मंदिराच्या प्रांगणात प्रवेश केला तेव्हा समर्थ कीर्तनाला उभे राहिले होते व वरील भजन म्हणण्यास त्यांनी प्रारंभ केला होता. त्यांच्या आवाजात गोडवा होता. संगीताचे अपार ज्ञान त्यांच्या टाळ वाजविण्याच्या पद्धतीवरून प्रगट होत होते. त्यांच्यासारखेच दोन बलदंड अन तेजस्वी शिष्य मृदुंग अन झांज वाजवीत होते. ते दोघे पण संगीताचे चांगलेच मर्मज्ञ असावे. समर्थांनी पायाला घुंगरू बांधले होते व अधूनमधून त्यांच्या पदलालित्याचाही साक्षात्कार श्रोत्यांना घडत होता. समर्थांसमोर 8-10 माणसे बसतील एवढी मोकळी जागा होती. पण एवढी गर्दी कापीत कापीत पुढे जाणे बरे दिसेल का या कल्पनेने वेणाबाई व तिचे आई-वडील काहीसे दूर उभे राहून बसण्यास योग्य जागा निश्चित करण्याच्या मनस्थितीत होते. अचानक एक तरुण तेजस्वी रामदासी पुढे येऊन म्हणाला, आपण मिरजेचे ना? समर्थांनी आपणास पुढे येऊन बसा असा निरोप मजसवे धाडिला आहे. आपले नाव काय? गोपजीपंतांनी विचारले. उद्धव गोसावी, तो रामदासी म्हणाला. वेणाबाई आश्चर्यचकित झाली. समर्थांनी तिला या गर्दीत केव्हा पाहिले असेल आणि ओळखले कसे? अन झटकन निरोप दिला पण कसा? सारं काही तिला गूढ वाटले. तिची मती गुंग करून टाकणारे वाटले. या साऱ्या प्रकाराने तिचा समर्थांबद्दलचा आदर अधिकच दुणावला. उद्धव गोसाव्याच्या पाठोपाठ हे तिघे जिथे पुढे जागा होती तिथे येऊन बसले. जवळजवळ 3 तास कीर्तन चालले होते. कीर्तन? छे! तो होता प्रचंड धबधबा. ती होती शंकराच्या जटेतून बाहेर पडलेली मूर्तिमंत भागीरथी. तो होता उपमा अलंकाराच्या तारकांनी नटलेला जणू आकाशगंगेचा प्रशांत पट्टा. सारे श्रोते अक्षरशः देहभान हरपून गेले होते. एवढे सुंदर संगीत, मधुर आवाज, ओघवती अन ओजस्वी वाणी ते प्रथमच अनुभवीत होते.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही नामदेवांची अभंगपंक्ती ते अखंडपणे जगत होते, अनुभवत होते. समर्थ अत्यंत प्रासादिक वाणीने बोलत होते. तुम्ही सारे नारायण स्वरूप आहात, जगदंब स्वरूप आहात. तुम्हास मायेच्या पटलाने स्वरूपाचे विस्मरण जाहले. जन्मी आलिया नरदेहाचे काही सार्थक करा. प्रपंच नेमकतेने करा. काही परमार्थ विवेक साधा. प्रपंची जो खोटा तो परमार्थी अप्रमाण हे सर्वकाळ ध्यानी असो देणे. जीवन उत्कटतेने जगा, भव्यतेने जगा. धकाधकीचा मामला अशक्तास कैसा समजावा या कारणे सशक्त व्हा. आपुल्या धर्माचा अभिमान बाळगा. भगवंतावर श्रद्धा ठेवणाऱ्या भक्ताकडे वक्रदृष्टी करण्याची हिंमत या भूमंडळी कुणाचीही नाही. ये विषयी मनी संदेह बाळगू नका. जितुके काही तुम्हास ठावे आहे ते समस्तांना सांगा. सकळ लोक शहाणे करा. पतितांना पावन करा. उदंड तीर्थाटन करा. पृथ्वीमध्ये जितुकी शरीरे दिसतात तितुकी भगवंताची घरे आहेत. ती खूण सर्वकाळ अंतर्यामी असो देणे. नारायण विश्वव्यापी आहे. नरदेहाची पूजा हीच ईश्वरपूजा समजा. कुणीतरी कुणाची तरी काया तोषवा. आपुल्या पुरुषार्थ वैभवे बहुतांश सुखी करा. संसारधंदा सुखेनैव करा. परी परमार्थ बुडवू देणे विहित नव्हे. परमार्थी तो राज्यधारी असतो असे जाणा. जयास परमार्थ नाही तो भिकारी असे समजा. रघुनाथ स्मरून कार्य करताच ते तात्काळ सिद्धीस पावेल. मुसलमानी राजवटीत एवढ्या निर्भयपणे हा संन्यासी योद्धा परखड विचार मांडून जनजागरण करीत होता. या उपदेशातील खरे मर्म वेणा अंतर्यामी जाणून होती. प्रत्येकालाच त्याचे महत्त्व पटत होते. हिंदू भूमी आता लवकरच स्वधर्मसूर्य पाहणार असा विश्वास प्रत्येकाला वाटू लागला. प्रत्येकाच्या मनात अंधःकारात आशेचा सूर्य उगवू लागला होता. अव शिवाजीराजा पाठीशी हाय म्हणून कसं घडघड घडघड बोलत होता सिंहाच्या डरकाळीगत, असे म्हणत ग्रामीण लोक पण समर्थांचे कौतुक करू लागले. समर्थांचा कीर्तिपरिमल सर्वत्र पसरू लागला. असो. साधकहो, समर्थांनी परमपूज्य वेणास्वामींना दिलेला अनुग्रह आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सॲप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.